रामसमर्थ श्रीराम. भाग एकोणसत्तर. श्री महाराजांच्या जवळ शिल्लक असं काही राहतच नसे. रोज नवा बाजार करावा लागायचा. एक दिवस त्यांनी काशीमधल्या उत्तम अशा शंभर शास्त्री पंडितांना भोजनाचं आमंत्रण दिलं. बाजारातून कोणते पदार्थ आणायचे त्याची यादी तयार झाली. ते आणण्यासाठी एकशे पंच्याण्णव रुपये पाहिजे होते, कारण प्रत्येक पंडिताला श्री महाराज एक एक वस्त्र देखील देणार होते. त्यांनी आपल्या फरगोलाचा खिशात हात घालून पाहिला, फरगोलच्या खिशामध्ये हात घालून पाहिलं तेव्हा एकही पैसा जवळ नाही असं आढळून आलं. उसना अवसान आणून महाराज म्हणाले, अरेच्चा, आता काय करायचं? मी तर त्या लोकांना आमंत्रण देऊन बसलो. बरं, तुम्ही तरी मला कोणी सावध करायचं ना? असं बोलून त्यांनी बरोबर आलेल्या प्रत्येकाजवळ ते पैसे मागू लागले. महाराज जेव्हा स्वतः पैसे गोळा करू लागले तेव्हा कोणी एक रुपया, कोणी दोन रुपये, कोणी पाच रुपये, कोणी पंचवीस रुपये असे प्रत्येकाने पैसे दिले. सर्वांच्या जवळ मागून एकशे ऐंशी रुपये जमा झाले. त्यावेळी आठवण झाल्यासारखे करून एकदम ते म्हणाले, हरिपंत, आपण गादीखाली पाहायला विसरलो बघा, पहा बरं तिथे काही शिल्लक असेल. हरिपंतांनी गादीखाली पाहिलं तर दोनशे रुपये आढळले. ते महाराजांच्या समोर ठेवले तेव्हा ते म्हणाले, रामाची कृपा माझ्यावर आहे, नाही तर आज खरी फजितीची वेळ आली होती. पण आपण तरी घाबरावं का? त्याच्या नावाने लोकांना बोलवलं, त्याच्या मनात नसेल तर काहीच घडणार नाही, पण त्याच्या मनात असेल तर तो कधीही कमी पडू देणार नाही. खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार त्याच्यावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो, असा माझा अनुभव आहे. आपण देह आणि आपला प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही सतत जाणीव ठेवून जगात वागावं, म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. महाराजांनी सर्वांचे पैसे परत केले, प्रेमाने अन्नदान केलं आणि भगवंताचं नाम आणि अन्नदान या गोष्टींना ते फार महत्त्व देत असत. अशा रीतीने काशीला बरेच दिवस काढून महाराज अयोध्येला गेले. अयोध्येला मुक्काम असताना एके दिवशी दुपारी साडेचार वाजता महाराजांनी जवळच्या मंडळींना सहज विनोदाने म्हटलं, काही वर्षांपूर्वी माझी आई इथेच कैलासवासी झाली. तिच्या सोबतीला तुमच्यापैकी कोणी राहायला तयार आहे का? सर्वांचा समज असा झाला की त्यांच्यापैकी कोणीतरी अयोध्येत राहावं अशी महाराजांची इच्छा आहे. आणि दहिवडीची एक गरीब कुलीन विधवा जानकीबाई लगेच म्हणाली, महाराज महाराज मी इथे राहते. महाराज म्हणाले, बरं, राम तुमची इच्छा पूर्ण करील. संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमाराला जानकीबाईला दोन मोठे जुलाब झाले आणि तिची जीभ आत आत ओढू लागली. सात वाजता तिने देह ठेवला. आपल्या आईचा अंत्यसंस्कार जितक्या प्रेमाने महाराजांनी केला तितक्याच प्रेमाने त्यांनी जानकीबाईला अग्नी दिला.
सर्व आटोपून मंडळी परत आल्यावर आरती झाली तेव्हा महाराज म्हणाले, संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावतःच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबल इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो आणि तो स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात, नंतर त्या आपोआप नाहीशा होतात. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत राहावं. त्याचं नाम घेणं म्हणजे तू मला हवा आहेस असं म्हणणं होय. अयोध्येला असतानाच महाराज नैमिषारण्यामध्ये जाऊन आले आणि नंतर सर्व मंडळींना घेऊन इंदूरला आले. पूर्वीची सर्व मंडळी दर्शनाला येऊन गेली. राजघराण्यातील ओळखीच्या मंडळींपैकी शिवाजीरावांची आई जिवंत होती. तिने महाराजांना बोलवणं पाठवलं. तीन चार बोलवणी आल्यावर महाराज राजवाड्यात गेले. एक दिवस राहिल्यावर परत जाण्यासाठी निमित्त शोधू लागले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भाऊसाहेब केतकर वगैरे बरीच मंडळी दर्शनासाठी राजवाड्यावर गेली. शिपाई कोणाला आत जाऊ देईना म्हणून सर्व मंडळी हिरमुसली आणि बराच वेळ बाहेर उभी राहिली. इकडे वाड्यात महाराज दुपारपासून परत जाण्याची घाई करत होते, पण त्यांच्या म्हणण्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. संध्याकाळी त्यांनी पाणी प्यायला मागितलं. लगेच राणीसाहेबांनी एका हुजऱ्याला आज्ञा केली आणि त्यांनी पाणी आणलं. त्याचं निमित्त करून महाराजांनी रागवल्याचा आविर्भाव केला आणि तुम्ही स्वतःला कोण समजता, मला इथे कैद करून ठेवलंय, मला तुमचं पाणी देखील नको, असं म्हणत स्वतः उठले आणि तसेच देवडीवर आले. त्यांना पाहून सर्व मंडळींना आनंद झाला. राणीसाहेबांनी कफ कफनी आणि टोपी खाली पाठवून क्षमेची याचना केली. महाराजांनी त्यांना आशीर्वाद सांगून पुन्हा एकदा भेटण्याचं वचन दिलं आणि घरी आले. घरी आल्यावर एक जण म्हणाला, महाराज आपण राणीसाहेबांना रागावलात, आपण त्यांच्या राज्यात आहोत, त्या काय वाटेल ते करतील. महाराज म्हणाले, हे कसले राजे, त्यांना खरं स्वातंत्र्य आहे का? प्रजेबद्दल प्रेम आहे? काही नाही. बुद्धिबळाच्या पटावरचे हे राजे दुसऱ्याने हलवावे तेव्हा हलतात. असल्या राजांपेक्षा आपल्यासारखी माणसं पुष्कळ सुखी असतात. श्रीराम समर्थ. श्रीराम.